हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ माझा मागचाच आहे आणि आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि गुढीपाडव्याचा व्हिडिओ काय आपला येणार नाही, कारण आम्ही त्या दिवशी गावाकडं असतो, म्हणजे आमच्या गावाकडं यात्रा असते गुढीपाडव्याच्या दिवशी. तर त्याच्यामुळे तो व्हिडिओ काय मी बनवला नाही, कारण इथं पण करून जायचं, इथं गुढी वगैरे उभरून जायची आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा, घरातलं बाकी सगळं काम ते आवरायचं. त्याच्यामुळे थोडंसं माझी घाई झाली होती, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही. आणि गावाकडं तर खूप गर्दी असती, म्हणजे यात्रा असती गुढीपाडव्याची, तर खूप गर्दी असती, शरण्या वगैरे असतात, महादेवाच्या मंदिरात पण गर्दी असती. आणि कसं लोक येतात लांबून आणि आता उन्हाळा आहे, त्याच्यामुळे मग कसं पाणी वगैरे चहा पाणी करण्यात जास्त वेळ जातो. शिवाय स्वयंपाक घरचा, नैवेद्य वगैरे, पुरणाची पोळी ते, त्याच्यामुळं खूप असा वेळ लागतो. त्याच्यामुळे मग मी काय व्हिडिओ शूट केला नाही. आणि तिकडं गावाकडे गे आणि गावाकडे गेलो कसं काम असतं भरपूर, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही व्हिडिओ वगैरे काढायला. तर त्याच्यामुळेच तुम्हाला आहे ना गुढीपाडव्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार नाही. तर चला मग आत्ता तर आज आहे ना मी इडली बनवणार आहे, म्हणजे गावाकडेच द्यायची इडली, कारण जे माझे लहान दीर आहेत ना त्यांना खूप आवडते इडली आणि सासूबाईंना बनवता येत नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं देते. त्या दिवशी आले होते ते, तर म्हटले वहिनी इडली बनवून द्या. तर त्याच्यामुळे मग इथं मी म्हटलं आज दे देवा बनवून, कारण शाश्वतीला सकाळची शाळा असते ना, तर मग ती तिला सकाळची शाळा असते ना, तर मग तिला असं काही काही बनवून द्यावं लागत असतं. त्याच्यामुळे मग इडलीचं डोश्याचं पीठ भिजू घातलं होतं, तर म्हटलं चला त्याचीच जास्त कमी पीठ पण होतं, तर म्हटलं इडली बनवून द्यावी गावाकडं. तर आता आहे संध्याकाळचा टायमिंग, तर शेजारी आमच्या तिथं दुकान आहे, तर ते घेऊन जातात, म्हणजे ते गावाकडे जातात, त्यांचं दुकान इथं आहे, तर जाताना मग त्यांच्याकडेच देणार होते. त्याच्यामुळे घाईघाई चालली होती माझी आवरावर. तर चला मग आजच्या व्हिडिओला केली आहे सुरुवात आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला इथं माझी इडली वगैरे बनवून झाली आहे, म्हणजे टाकून झाली आहे सॉरी. तर इडली टा इडली पात्राला मस्त तेल लावलं आहे मी आणि त्याच्यावर इडली टाकली. आणि शेजारीच तुम्ही बघू शकता की सांबरसाठी डाळ पण लावलेली आहे आणि देवाला वगैरे दिवा लावून घेतला आधी, म्हटलं नंतर अंधार पडेल जास्त, त्याच्यामुळे देवाला दिवा पण लावून घेतला. आणि इथं आता मी इडली टाकायला चालू केली आहे आणि तिकडं इडली पात्र असतं तर ते पण ठेवलं आहे गरम करण्यासाठी. तर ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी उकळलं की लगेच स्टँड त्याच्यात ठेवून देते आणि त्याच्यानंतर पाणी पण लगेच उकळलं, कारण फुल गॅसवर ठेवलं होतं मी, तर लगेच मग इडली पण ठेवली. तर त्याच्यानंतर इडली वगैरे लावून दिली मी आणि त्याच्यानंतर टोमॅटो ते चिरून घेतला, टोमॅटो कांदा आणि डाळ पण शिजली होती, तर लगेच सांबरला फोडणी द्यायला घेतली. आणि सांबर मसाला टाकला ना खूप छान सांबर लागतं आणि इडलीसोबत सांबरच छान लागतं. तर हा सांबर मसाला खूप छान होता, मी असं वास घेऊन बघितला तर मस्त ला टेस्ट होती त्याची आणि वा सेंट पण त्याचा खूप छान येत होता. तर इथं मी सांबरला फोडणी वगैरे देऊन ठेवते आणि म्हणजे कसं मग लगेच इडल्या झाल्या की लगेच देता येईल. तर थोडीशी डाळ पण माझ्याकडून जास्त झाली आहे, तर थोडी मी काढून ठेवते आणि नंतर कधी म्हणजे उद्या किंवा संध्याकाळी वरण वगैरे केलं, उद्या सकाळी वरण भात केलं तर मग त्याच्यासाठी कामं येईल म्हणून सगळीच न हे करता थोडीशी ठेवली मी डाळ.
त्याच्यानंतर मग इडली पण झाली माझी बनवून आणि थंड हुस काढून ठेवली मी, थोडीशी थंड पण होऊन दिली होती. तर म्हटलं लगेच काढून घ्यावा, कारण मला टिफिन पण भरून द्यायचा आहे. तर इथं मी लगेच दुसरी बॅट पण टाकावं म्हणलं तेवढी काढून, तोपर्यंत होईल. पण त्यांना जायचं होतं त्या भाऊजींना त्यांना, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला होता. तर ते म्हटले बास झाले एवढेच आहे तेवढे दे. तरी त्याच्यात जवळजवळ वीस एक इडल्या होत्या आणि भागन त्यांचं दोघाचं पण, त्याच्या दोघा तिघाचं, तर त्याच्यामुळे मग तेवढंच दिलं. तर हे बघा इडली अगदी छान आणि स्पॉन्जी झालेली आहे, मस्त झाली इडली. त्याच्यानंतर मग लगेच मी पटपट इडली काढून घेतली आणि एवढ्या थंड पण झाल्या नव्हत्या. तर तुम्हाला दाखवते मी जवळून, हे बघा किती मस्त झाली इडली. पण तशाच दिल्या मी, म्हटलं नंतर होईन गार मग खातीन, सॉरी म्हणजे नंतर उशीर झाला असता त्याच्यामुळे मग. आणि त्याच्यानंतर लगेच इथं शिवला पण जेवायला दिलं, दुसरी बाईट झालं आणि सगळ्यांनी जेवण करून घेतलं, मीच राहिले होते फक्त. तर मग मी नंतर खाल्लं, भांडे वगैरे घासले आणि नंतर मग मी पण मस्त इडली एन्जॉय केली. तर चला मग त्याच्यानंतर लगेच भांडे वगैरे घासायचे होते. तर थोडंसं राहिलं होतं, एक एक दोन तीन इडल्याचंच राहिलं होतं पीठ, त्याच्यासाठी मला परत पुन्हा लावावं लागलं ते. तर पीठ कसं खराब होईल त्याच्यामुळे म्हटलं करून ठेवावे, बनवून ठेवावे. तर लगेच बनवून ठेवले होते मी. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं पीठ खराब होतं, तर म्हटलं जाऊन द्या, बनवून ठेवलेलं तरी सकाळी नाश्ता वगैरे करता येईल. तर त्याच्यानंतर ते टाकून दिलं आणि गॅसवर ठेवलं ते. आणि त्याच्यानंतर लगेच भांडे वगैरे घासायला घेतले, किचन वगैरे पुसून घेतलं. आणि तर आजचा व्हिडिओ मग आजचं संध्याकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा.